काय झालं? कशा कवापासून दुखायलेत ग पाय?
मगापासून झालं.
मग कवर झाला मागा उठ म्हणलं होतं, तिथे बसलीत गॅस पाशी उगाचच कवर बी. मी म्हणलं होतं की माझी मी खिचडी करते, ही केली की मीच, पण उठली नाही, तिथंच बसलीच. आता तर दुखायले तर मरणाचे पाय. हे काय सुजल्यावानी वाटायले तर माय.
दादा कुठे गेला?
दादा बी कुठं गेला ग?
कुठं आहेत की?
मागा बी फोन बी लावला होता तर उचलला बी नाही फोन.
हा, दुखायलेत पाय.
काय आहे की मी पाहिलं आहे तापायला.
हा,
काय झालं अजून?
अरे लय सुजले गिचे पाय.
हा.
हा, लय दुखायले तर उठा येईना म्हणायली बाबा.
कवा आताच मग आता चांगलं होतं की का?
हो, ते आताच झाले म्हणतो तसं. गॅस पैसे बसली होती बघ लय वेळ. तिला म्हणले होते उठ साक्षी जरा ये बाहेर हिंड.
होय. हा, काय झालं?
पाय दुखायले.
अचानक काय की बाबा, रोजची रोज रोज काय ना काय काय ना काय दुखायला लागले.
हे काय घोटे हे दुखायले तुम्हाला तिच्या लय.
आज चालली काय?
नव्हती चालली.
हा.
नव्हती बाबा चालली, गेलाच नव्हतं रानात म्हणलं होतं चल तर नग म्हणली.
होय, नाही का चालली? रानामध्ये आई म्हणते तर जायचं. तुला किती वेळ सांगून ही ही सुजली ही.
हे काय सुजायले तर पाय. हा, हे काय ते काय आई म्हणाली सुजत असे चलावं लागते म्हणजे.
च- जे- ते काय आई लागली बनायला. आजी आहे का तुझी? काय म्हणते?
चल चल म्हणलं तर चालली बी नाही मागा.
हिला अवघड आहे. आता सुजत असते तर मग चला लागतंय तर तेवढंच हे होत आहे, मोकळे होते पाय.
हम्म
आता असं जर बसून राहिलं तर रोज किती सुचते ना जास्त.
मग
हा, पुन्हा हाला
तुला इथं दुखायलेत का? कुठे शिक दुखायले तर लय? हा,
म्हणजे तो काय
समजा दुखायले पाय.
समजेच हे काय इथं म्हणाली ते दुखायलेत हे खड्डे इथले.
हं.
चालली नाही म्हणजे काय रोज आज असं जर बसली तर जागेवर हे होईल ना सगळे, पुन्हा चला येत नाही अजून.
आणि ऐकत नाही, उठ ग साक्षी उठ ग. मी किती वेळ म्हणाली ती खिचडी माझी मीच केली बरं का, दोडक्याची भाजी केली, भाकरी केल्या दहा बारा.
हम्म. काय ऐकत नाही?
नुसती बसली बघ इथं असं. मी म्हणलं काय झालंय, दुखायलंय का, जायचं का दवाखान्यात?
कळलं रे बा तिच्या मनात. तिला किती वेळ सांगत आहो समजून, पण तिला कळत नाही. चल जा म्हणतोय आता मी आणि तुझ्यासाठी सांगत आहो की थोडं तरी क- हे करीत
चालते की मग.
एवढ्या रात्री आहे का नाही अचानकच?
काल चालला तर बरं वाटायला होतं की.
एवढ्या रात्री अचानकच पाय कशी काय दुखायला लागले का?
काय माहिती बाबा कशाने दुखायले तर की.
सुजली. सुजली नव्हती का मग एवढी?
सैन बी नाही होत तिला. नव्हती. हे काय सुजले ते बघ की, हे अशी बोट बुडायली
हा.
हा.
काय
कुठे काय?
हा.
सुजले दिसाय काय बोट दबाई
दुखायले ते.
अवघड आहे.
हे खड्डे.
हम्म.
चला झेंडू लावून रोज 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 काय ना काय काय ना काय मागच आहे बाबा.
आता इथून पुढे असं वाटतं.
अजून आता हे महिना पूर्ण जायचा आहे, पुढला महिना जायचा आहे.
हा.
मग आता इथून पुढं तर मग त्या बाळाचं वजन वाढेल तसं पाय मग चालल्यावर नसते तुझं.
अजून सुचेल का जास्त? हा, ते मोकळे मोकळे होते तर पाय.
ते वजन येत आहे की पायावर सगळं पोटाचं
किंवा चलायच्या सुद्धा का कटाळा येतोय सांगत आहो तुम्ही.
नुसतं हो म्हणते हो. मी इकडून तिकडून आले तर म्हणलं साक्षी तिथंच आहेस का अजून? तर गप बसली, बोललीच नाही मला बी.
चलायच्या थोडा तरी कटाळा करायचा नाही चलायचा. जेवायचं इथं दारामध्ये दारामध्ये असं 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 फिरायचं का हो का?
नाहीतर बुरजापाशी
उठू वाटत नाही.
चिकू सुद्धा म्हणायला होता का ना, उठा आणते उठा आणते, हाताला धरायला होता चिकू बी मग.
उठू वाटत नाही काय? तो काय म्हणते उठू वाटत नाही, उठू वाटत
हा ते थोडं दूध खायला लागलं तर खारेन दूध खाल्लं की हिला हा हाल वाटत नाही एका जागेवर पुन्हा.
तेवढा बी कटाळा नसतंय करू.
सकाळी बी जेवली की ती असं जी बसते एका जागेवर ती उठतच नाही.
आता अंग हाल हलविलं तर अंग ही होत असते.
तिला म्हणलं वाट वाकून आपलं एवढं घर तरी झाडीचं म्हणलं जेवल्या जेवल्या.
सगळं करतेस ना काम? हा करीत होते का नाही सगळं? पण आता तेवढं पुन्हा एकदम कसंही होईल, एकदम काम करायला येईल का पुन्हा हलाय
बरं काम बी नाही करू जा कराय कामाचं नाही, पण ती चलावं लागतंय रे बाबा.
पण चलायचं मग तीच ना चाललेस पाय मोकळे होते म्हणते, ही म्हणते हालू वाटणार उठू वाटणार झाले.
चालल्यास
अशा नाही होत असते होय.
चालू राहते.
बस झालं. ही सु तो की सुचलंय सगळे गोटी.
चल थोडं बाहेर जायचं का? घोटात दिसा नाही की काय बुजले घोट ही सगळे.
हा
एक बघ खड्डे पडायले बघ, काय का ही हे खड्डे पडायले.
हो की हो तू दाबलंय खड्या व्हायला.
हे काय दाबले खड्डा व्हायला ही.
सूज आली आहे का पायावर?
हे काय बघ की केवढ्याले खड्डे झाले काय का हे बघ सूज आली पायावर.
हो दबायला लागली रे हो.
ही हाडच दिसनात की हे की तर बघ कसले खड्डे पडायले तर. हे काय हे
हो लय सूज आली ना पायावर अचानकच रात्री एवढे.
हे
ते आता बसली की चाललं नाही की तसं होतं काय की रोज चालायचं काय?
हा चालायचं रोज चालायचं. उद्या सकाळी जाऊ रानामध्ये.
हा हा
बरं काय तरी जा तू उठल्या उठल्या नेजा बरं तिला तिथवर रानापासून दोघ जण जायचं.
हो रडून रडून नसतंय का?
तो बी उठत नाही लवकर.
का थंडी आहे महिन्याची.
हाका मारते उठकी दादा उठकी दादा तर नाही.
पण आता र- इथं काय होतंय स्वेटर घालायचं दारामध्ये थोडं फिरायचं दहा वीस मिनिटं.
दारात काय ते इथून इतकंच मग थोडं फिरते लगेच पुन्हा मग बसते तापत.
रडून काय होत असतंय? रडून नसेल तो काय? ए हट हट हट. रडून काय होणार हा? ह्या रडून हे होत असते होय. हा अरे हा पुन्हा हट
रडते मला बी लय टेन्शन येतंय बाबा तिचं स्वतः कसं होईन वाटत आहे.
हट.
गोळी खाल्ली होतीस का आज? हा का नाही?
खाल्लेलं.
खाल्ली का?
हा एक खायची आहे दर दिवस एक गोळी तिची.
अगं निक चालायचं, चलून काही होत नसतंय. चलाय काय होतं तुला किती वेळा सांगता? उठायचं, उठू वाटत नसतंय पण उठायचं हळूनी. हे चालायचं दोन दहा पंधरा मिनिटं तरी चालायचं. हा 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 रडून काय होणार आहे?
बघ ते आई तर म्हणाली कवर आम्ही तर किती लांब गेलता म्हणते.
रडू नका बाबा, गफा गफा गफा. होय बाई,
बघ नाही आता आई तर म्हणली गौऱ्याचे पोते आणले आम्ही घरी.
बघ सांगायचं का आजी, बघ काय सांगायचं. रडायला लागली बाबा हे पूर्वी. रडाय काय होत आहे सांग सांग सांग.
रडून नसतंय का, रडून का हाय उपयोग आता?
एवढ्या रात्री अचानक मध्ये दुखायला लागली म्हणल्यास
आम्हाला तर कोणी आमची तर सासू बघत सुद्धा नव्हती काय, आम्ही तर तसंच करीत होता. ऊस तोडी करून येऊन डिलिव्हरी झाला घरी, ती बी दवाखान्यात सुद्धा नाही
आहे का? बघ ऐक ना, डोक्यात घेत ना एवढे पाय सोडायला आई आहे का?
का कोणी आमच्या जवळ माणूस सुद्धा एक सुद्धा नव्हता माणूस.
चलो का मी बी? हा चला लागेल,
शिराडून इथं चलत येत होते मी तर आले शिराडून इथवर चलत येत होते नव्या महिन्यात मी आणि चलत जात होते.
चला लागेल. हम्म बघ आहे का? ऐक बघ ते आजी काय म्हणते ऐक.
पलीकडल्या शिरपुरापर्यंत उस्मानाबाद गाडी यायची तिथवर जायचे चलत.
मग घरामधून बघ काय म्हणाले ऐक. ते बघ रडाय काय व्हायला लागलं या.
आणि कसलीच गोळी तर नाही खाल्ली.
बापा रड नका.
तेवढ्या बालवाडीतल्या गोळ्या खायच्या ती दर दिवस एक खायची ती, नाहीतर दुसऱ्या नाही खायच्या गोळ्या नाही काय नाही.
जेवण केव्हा केलंय? जेवण केव्हा केलं?
जेवली होती तीन वाजता.
मग काय जेवत बी नाही, चलत बी नाही.
खिचडी केली मी दुपारी ती तीन वाजता खाल्ली. तू धारवळा गेला कसं वाटतं.
माझ्या तर माझ्या काय लागलंय की एकदा दुखायला लागलं की काय व्हायला लागलं, ती दुखायला की हे व्हायला लागलंय.
हा मग दुपारी लेकर म्हणले खिचडी कर आई, मग लेकरायला बी साबीन किरण मी सगळ्यांनीच खाल्ली मग खिचडी.
हम्म
तिला बी खिचडी कर.
एक नाही काय नाही काय काय नाही काय दररोज दुखायला लागलंय सुरू.
हम्म पण सहन करावं होत असतंय असं, पण सहन करावं लागतंय. रडून नसते, रडून काय उपयोग आहे सारखं, आणि वरून चोळून तरी काय उपयोग आहे.
हा कोणाच्या?
<laughs>
तू काय माझी आई तिच्या माईकडे नेऊन सोडजा सोडजा. आजी म्हणाली रडायलास का? <laughs> तो रडाय तू काय माहिती रडायली की तिच्या माईकडे नेऊन सोडजा. हा नाही का
उद्या सकाळी
उद्या सकाळी म्हणाली
ग, राहू दे राहू दे इथंच दुखायला राहू दे बिचारीच.
नाही नाही पण जा.
नका नका मी काय जाऊ, मी सांभाळतो गेला,
तू तुला बी जा म्हणा. <laughs>
ती बघितल्यावर बोलल्यावर
मी सांभाळतो आई, मी हात कितच रड रड दुखायला लागलंय ग बिचारीच.
जर आपण
आणि ते आई म्हणते तिच्या मनात ओळखी ते तिची मायपाशी राहते म्हणे दुःख.
हा रड नका रड नका रड नका रड नका.
ते काळजी करत इथून पैसे दे देतो
अरे ही उतर हात
तुझी राहते दोन चार.
त्याला नाही करमत तिकडं जातोय का तिकडं तरी एक रात राहताय का की जातो
हट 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 हट. कोण आपल्याला नाही राह वाटत.
दादा नाही राहत कुठं, एक रात सुद्धा राहत नाही.
हा मला नाही करमत.
हे फी सुजायले
आ, हट, हट, ह, ह, ह.
हे बघ, बसल्या बसल्या असा व्यायाम करायचा हे सचिन. हे की असा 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 व्यायाम करायचा, पुन्हा असा सवासा बी करायचा. ही सुजी उतरते. सकाळी पण उठल्या उठल्या एक दहा पाच मिनिटं तसं करायचं. दोन्ही पाय असे गोल बी करायचे आणि असे बी करायचे, असे बी. ते व्यायाम होतोय.
तुमची झाले का सगळे झाले का जेवण?
हा, झाले जेवण. आता जेवण
अगं रडून नसतं, रडून काय होणार आहे का? रडतीस सारखं रडतीस. तुला किती वेळ सांगतो, रडून काय होणार आहे? रडतीस थोड्या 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 थोड्या, रडून काय होणार आहे?
दुखायची ती दुखतच असते ती. तसे असे गोल फिरव असे इकडे व्यायाम इकडं असे असे आणि असे बी आणि तसं आणि तसं व्यायामच आहे बघ ती.
हलवायचे पाय. होय.
ते कुत्र बी घरातच यायले.
कुत्र बी यायला लागले घरामध्ये. बरं वाटायला का आता पाय झोपलेस?
झेंडू आम्ही लावलाय खालून ती सगळं.
हा
हो.
सत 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 सत. बघा पोरीने पिलू पाळलंय, तिला वाटत त्याला वाटायला लागले, दुखायला लागले का साक्षीच.
हा, ते पिलू येळ बरं तिच्या मागं छेंडायली बी तर मागच असतंय, माग साडी धरून ते गाऊन धरून तिच्या.
हा सव सव.
हो. मग ते दळणाचं पोत बांधायली तर सुतळी ओढायला होता, ती बी बाजूला येत होता.
हा वाटायला का बरं आता?
हा,
होय साक्षी, वाटायला ना?
ते काय ढेकर यायले अजून तसे.
हा वाटायला म्हणजे काय नाही. झोपा मग आता.
प्यायचं दूध थोडं देऊ का?
हा नाही का?
जरा गार वाटून की संध्याकाळी प्यावं लागतं दूध दही, चांगलं असतं शरीराला.
नग.
लय चांगलं तापवलंय, थोडं अर्धा कप पी. हा, तर प्यायचं तर नग, खायचं म्हणलं खा की नग.
हा बस मग शांत झालेल तो पाहिजे. खायचं खायचं लागेल थोडं.
कुरकुरे आणायचे का?
हा नाही का?
हा, सोन्याला लावा नाही कुरकुरे दोन तीन <laughs> कुरकुरे मला गप बसली बघ.
काय कुरकुरे खायला बाबा? नाही कुरकुरे
<laughs>
नाही कुरकुरे राहिलं. हा मग झोप आता, पाय झोप येत झोप.
दुधाला खाली देऊ का? हो,
नग.
नाही
नग.
एक खाली खाते ना दूध थोडं. हम्म, झोप येईल म्हणजे जरा शांत, दुखायचं कमी वाटतं.
झोप आपण थोडे पाय.
पोट भरून जेवलं का झोप लागते.